छत्रपती संभाजी महाराजांची संघर्ष गाथा असलेल्या छावा या सिनेमाने महाराष्ट्रासोबतच भारतामध्ये चांगलाच धुमाकूळ घातला. या चित्रपटानंतर छत्रपती संभाजी महाराजांना यातना देणाऱ्या औरंगजेबाची कबर महाराष्ट्रामध्ये का ठेवावी, महाराष्ट्र लुटण्यासाठी आलेल्या औरंगजेबाची कबर छत्रपती संभाजीनगरमधून काढून टाकावी अशी मागणी जोर धरू लागली आणि या मागणीच्या समर्थनार्थ आणि विरोधामध्ये राजकीय पुढाऱ्यांकडून देखील प्रतिक्रिया येऊ लागल्या. अशीच एक प्रतिक्रिया शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी दिली आहे. औरंगजेबाची कबर काढू नये, कारण ते मावळ्यांच्या शौर्याचं प्रतीक आहे, असं रोहित पवार म्हणाले आहेत. रोहित पवार पत्रकारांशी बोलताना म्हणाले, औरंगजेबाची कबर सर्व जाती धर्मातील मावळ्यांच्या पराक्रमाचं आणि शौर्याचं प्रतीक आहे. एवढा बलाढ्य aurangzeb 27 वर्ष या महाराष्ट्रामध्ये बलाढ्य सेनेसह राहिला, मात्र त्याला छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा महाराष्ट्र जिंकता आला नाही. अखेर एवढा शक्तिशाली श्रीमंत aurangzeb फक्त कबरीपुरता शिल्लक राहिला आणि हा सर्व पराक्रम मावळ्यांचा असल्याचं रोहित पवार म्हणाले. यासोबतच रोहित पवार म्हणाले, aurangzeb हा एक बलाढ्य व शक्तिशाली राजा जो 27 वर्ष या राज्यामध्ये जिंकण्यासाठी थांबला. त्याचे अनेक सरदार, सैनिक आणि नातेवाईक मारले गेले आणि खऱ्या अर्थानं मावळ्यांनी पराक्रमाची शर्त केली. यामुळे औरंगजेबाचं साम्राज्य अखेर एका कबरीपुरतं मर्यादित राहिले आणि ती कबर हीच खऱ्या अर्थानं सर्व मावळ्यांच्या पराक्रमाचं प्रतीक आहे. ही कबर पराक्रमाची साक्ष आहे. जर औरंगजेबाची कबर काढली तर उद्या काही जण हा इतिहास बदलतील. त्यामुळे हे सर्व टाळण्यासाठी मावळ्यांच्या शौर्याचं प्रतीक असणारी ही औरंगजेबाची कबर या ठिकाणी राहू द्या, असं रोहित पवार म्हणाले आहेत.